45 लाख रुपये थकबाकी असल्याने भुसावळ येथील वसंत टॉकीजला सील. आज दिनांक 13 रोजी नगर परिषद भुसावळद्वारे वसंत टॉकीजवर सील लावण्यात आले आहे. नगरपालिका भुसावळ यांची मालमत्ता कराची 45 लाख रुपये थकबाकी असल्याने सदर मालमत्ता कारवाईद्वारे सील करण्यात आले आहे. थकीत रकमेचा भरणा तात्काळ नगरपालिका कार्यालय येथे करावा, अन्यथा सदर मालमत्तेची जप्ती आणि लिलावाची कारवाई करण्यात येईल, अशी सूचनेची नोटीस वसंत टॉकीज चित्रपटगृहाच्या प्रदर्शनी भागावर.